महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
धनगर समाजाचे ST प्रवर्गामध्ये अंमलबजावणी करावी यासाठी जिंतूर फाटा रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. पंढरपूर येथे सुरू असलेल्या ST आरक्षण अंमलबजावणी राज्यव्यापी आमरण उपोषणास वसमत तालुक्यातील धनगर समाजाचा जाहीर पाठिंबा व धनगर समाजाचे ST प्रवर्गामध्ये अंमलबजावणी करावी यासाठी वसमत तालुक्यातील धनगर समाजाच्या वतीनं जिंतूर टी फाटा येथे 23/9/2024 रोजी रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. त्यासाठी ग्रामीण पोलीस स्टेशन येथे सर्व धनगर समाजाच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. आमदार राजू भैया नवघरे यांनाही निवेदन देऊन त्यांनाही विनंती करण्यात आली की धनगर समाजाला ST प्रभागामध्ये समाविष्ट करावं अशी मागणी आपणही करावी असे धनगर समाजाच्या वतीनं निवेदनाद्वारे विनंती करण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी बाळासाहेब बाराहते, प्रल्हाद लहाने, गारुडे, जळबाजी पारटकर, बालाजी संभाजी हिरवे, शामराव हिरवे, उमाकांत काळे, मुंजाजी बंडे, दत्ताभाऊ होळकर, रावसाहेब हिरवे, राधाजी हिरवे, मारुती हिरवे, सीताराम हिरवे यासह धनगर समाजाचे शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
धनगर समाजाचे ST प्रवर्गात अंमलबजावणी या निमित्तानं आज आम्ही आमदार साहेबांना निवेदन दिले या की बाबा या निवेदनाद्वारे आपण एकनाथ शिंदे साहेबापर्यंत आमचं जे मागणी आहे धनगर समाजाची ST आरक्षण अंमलबजावणी ही तात्काळ करण्यात यावी, यासाठी त्यांच्या पत्रावर त्यांनी स्वतः मागणी करावी अशी एक त्यांना विनंती केली. तसेच आम्ही आपले पोलीस स्टेशन काय ना ग्रामीण या वसमत यांना निवेदन दिलं की उद्या सकाळी जिंतूर फाटा 11 वाजता ठीक उपोषण आपलं रस्ता रोको ठेवलेला आहे. जे काही पंढरपूरला आपलं उपोषण करते बसलेले आहेत त्याच्यामध्ये माऊली हळणवर, दीपक बोराटे, यशवंत गायके, विजय तन्वर, गणेश केसकर आणि योगेश धरम असे यांच्या उपोषणाला सर्व धनगर समाजाचा वसमत तालुक्यातून पाठिंबा आहे. तर हे जे आपण रस्ता रोको करत आहेत हे पूर्ण महाराष्ट्रात उद्याच्या तारखेत रस्ता रोको आहे. तर ST Dhangar समाजाला ST आरक्षणाची अंमलबजावणी करतो म्हणून प्रत्येक प्रत्येक वेळी फसवल्या जात आहे. यावेळेस जेवढ्या जास्तीत जास्त धनगर समाजांनी आपल्या पूर्ण धनगर समाजांना विनंती करतो की हा जे उपोषण बसलेला आहे या उपोषणाला सगळ्या समाज बांधवांनी पाठिंबा द्यावा व पंढरपूरला जाण्यासाठी या उपोषणानंतर सर्वांनी तयारी करावी. आणि पूर्ण वसमत तालुक्याची तयारी झालेली आहे. बुधवारी इथून वसमतवरून पंढरपूर जाण्यासाठी सर्वजण सोमवारी सोमवारी काय आणि बुधवारी काही असे सर्वजण पंढरपूरला जाणार आहेत. सर्वांनी पाठिंबा द्यावा अशी विनंती करतो समाज बांधवांना. जय मल्हार.
प्रथम जय मल्हार. उद्या दिनांक 23/9/2024 उद्या सकाळी 11 वाजता सर्व धनगर बांधवांनी जिंतूर फाटा येथे ठीक 11 वाजता रस्ता रोकोसाठी सर्वांनी जास्त संख्येने येण्याची विनंती आहे. अभी नहीं तो कभी नहीं. सरकारला या समाजाची ताकद दाखवण्यासाठी उद्या जास्त संख्येने महिला, मेंढर, सर्वांनी लहान लेकरं घेऊन 11 वाजता जिंतूर टी पॉइंटवर सर्वांनी यावी ही विनंती. आणि पुन्हा एकदा सरकारला इशारा देतो, जर आमच्या पंढरपूर उपोषणाला जे पाच भावंड बसले आहेत त्यांना जर सहा बसलेले आहेत त्यांना जर कमी जास्त काही झालं तर महाराष्ट्रामध्ये जाळपोळ होण्याची होईन आणि आम्ही करतान याचा सरकारला पुन्हा एकदा इशारा देतो.
Subscribe now. Subscribe now and press the bell icon. Bell icon. Never miss an update. Never miss an update.